कविता सुगी विषय मराठी वर्ग तिसरा. कवितेचे सुंदर चालीसह कृतियुक्त सादरीकरण.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
वळणावरचे झाड थरकापू लागले.
वळणावरचे झाड थरकापू लागले.
खट्टे मिठ्ठे पेरू जागोजाग लोंबले.
खट्टे मिठ्ठे पेरू जागोजाग लोंबले.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
ओली चिंब झाली हरभऱ्याची राने.
ओली चिंब झाली हरभऱ्याची राने.
पानातले पोपट गाऊ लागले गाणे.
पानातले पोपट गाऊ लागले गाणे.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे.
चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे.
जाळीतून डोकावले गाभुळले आकडे.
जाळीतून डोकावले गाभुळले आकडे.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
थंडी आली पेटवा आकटी शेका हात गार.
थंडी आली पेटवा आगटी शेका हात गार.
शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार.
शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.